श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वामी सेवेनं काय मिळतं बरं, स्वामी सेवेचं फळ स्वामी कशा पद्धतीत देतात हेच या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी भक्त आहात तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, स्वामींच्या नामस्मरणाने किंवा सेवेने कोणत्या गोष्टी साध्य झाल्या, काय मिळालं, आपण केलेल्या साधनेची, नामस्मरणाची, प्रदक्षिणा घालण्याची, महाप्रसाद जे काही कराल त्याची प्रचिती महाराजांना द्यावीच लागते. कारण प्रचितीविना भक्ती नाही, पण ती प्रचिती कधी द्यायची ते मात्र त्यांनाच ठरवायचं असतं. महाराज, मी इतका जप केला पण आयुष्यात काहीच फरक पडला नाही, का बरं? हा विचार प्रत्येकालाच येत असतो. त्यांनी तुमच्याकडून जप जरी करून घेतला हे लक्षात घ्या. जितका वेळ जप केला तितका वेळ मन शांत राहील. एका जागेवर बसायची सवय लागली तितका वेळ सोशल मीडियावर उन्हाडक्यात थांबल्या. 4 सिगारेट पित असाल तर कमी ओढल्या गेल्या. लोकांच्या आयुष्यात ढवळाढवळ कमी झाली. म्हणजेच बघा, नामस्मरणाने कितीतरी गोष्टी साध्य झाल्या. त्यामुळं ते नामस्मरण तुमचं व्यर्थ गेलेलं नाही, कोणत्या ना कोणत्या रूपात त्याचं फळ तुम्हाला मिळालेलं आहे. मुळातच काहीतरी मनात उद्देश ठेवायचा किंवा कुठलीही साधना करणे म्हणजे शेवटी देवाशी गुरुशी केलेला तो निव्वळ उघड उघड व्यवहारच नाही का? आज कलियुगात असंख्य प्रश्नांना आपल्याला सामोरं जावं लागतं. घरातून बाहेर गेलेला माणूस घरी येईपर्यंत सर्व अनिश्चित असतं, पण तरीही जगावे तर लागतेच, स्वतःसाठी आणि इतरांसाठीही. शेवटच्या श्वासापर्यंत जगत राहणं हेच आपलं खरं प्रारब्ध आहे. पण हे जगणं असे जगावे की इतरांसाठी प्रेरणा देणारे असावे. कशाचीही आसक्ती न धरता नामस्मरण करत राहा आणि बघा, सेवा करा. महाराज ओंजळ भरून वाहील इतके सुख देतील. त्यांना माहिती आहे तुम्हाला कधी काय द्यायचे ते. 2 माळा केल्या की लगेच गोष्टी घडायच्यात. ते काही टीव्हीचे बटन नाही आणि अल्लाउद्दीनचा दिवा देखील नाही. गेल्या कित्येक जन्मांची पापे धुण्यासाठी तुम्ही करत असलेले नामस्मरण, सेवा आदी खर्ची होते. मग आत्ताच्या जन्माचा हिशोब समोर येतो. म्हणूनच उपासनेचे मर्म समजून घ्या, करत राहा बस. ते मोजू नका, त्याचा उल्लेखसुद्धा करू नका. मी हे केले, मी ते करणार आहे, कशासाठी सांगायचा, मोठेपणा मिरवायचा? विचारा हे प्रश्न स्वतःच्याच मनाला. महाराज आणि तुमच्यात टेलिपॅथी आहे, तुम्ही काय करता ते त्यांना माहिती आहे. इतरांना माहिती होण्याची गरज कशाला?
अशानेच आपणच आपला अहंकार आपल्याशी नकळतपणे फुलवतो. आपली कामे होत नाहीत. उलट शिक्षा म्हणून दुष्टचक्र आपल्या मागे लागते. अनुभव घेऊन बघा, आई आयुष्यभर आपल्या मुलासाठी खस्ता खाते, ते लिहून नाही ठेवत आणि बोलून तर त्याहूनही नाही दाखवत. ती जे करते ते प्रेमाने, कुठलीही अपेक्षा न ठेवता. एखाद्या ज्योतिषाने एखाद्या स्त्रीला सांगितले की हा मुलगा म्हातारपणी तुम्हाला बघणार नाही, तर हे ऐकल्यावर ती स्त्री लहान मुलाला तापाने फणफणत ठेवून बाहेर निघून जाईल का बरं? नाही ना, कारण तिचे प्रेम हे अपेक्षा विरहित असते. मित्रांनो, त्याचप्रमाणे आपली माऊली आहे. महाराजांकडे काहीही मागू नका, पण आपले आयुष्य त्यांच्या चरणी सोपा. मग बघा, इतका विश्वास ठेवून सेवा केलीत ना तर आयुष्य भरून जाईल. दुसरे काहीही मिळाले नाही तरी त्या गोष्टींचा मनुष्य उभा जन्म वेचतो तरी ते मिळत नाही, ती गोष्ट तुम्हाला मिळेल, ते म्हणजे समाधान आणि रात्रीची शांत झोप. स्वामी सेवेत आल्यावर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इतक्या लवकर मिळतील ना की तुम्ही विचारही करू शकत नाही की स्वामी माऊलींनी मला सगळ्यात मौल्यवान गोष्ट दिली आहे. मित्रांनो, धनसंपत्ती म्हणजेच मौल्यवान नसते हो. मानसिक समाधान आणि रात्री लागणारी शांत झोप ही तितकीच महत्त्वाची आहे. गडगंज श्रीमंत असणारा माणूस बघा, त्याला शांत झोप लागेल का? अजिबात नाही लागणार. आणि एखादा गरीब माणूस बघा, दिवस रात्र खूप कष्ट करेल, खूप खूप कष्ट करेल, पण रात्री मात्र दोन घास कुटुंबासोबत खाऊन शांत झोपी जाईल. हाच फरक असतो गरीब आणि श्रीमंतामध्ये. स्वामींच्या चरणी लीन व्हावं, तुमचं आयुष्य बदलून गेलंच म्हणून समजा. स्वामींच्या सेवेत जा, मार्ग नक्कीच मिळणार. स्वामी तारणारे पण आहेत आणि मारणारे पण आहेत. या कलियुगात स्वामी सेवेत लागा, बघा तुमच्या आयुष्याचं कल्याण नक्कीच होणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास, छोटासा व्हिडिओ होता पण आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सर्वांचे श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जय शंकर महाराज.